Laxman Hake बोलतायत, पुढे येऊन बोलतायत, त्याबद्दलची हिंमत दाखवली आणि किंमतही काही प्रमाणामध्ये मोजावी लागली. पण परत सेम की भुजबळ आहेत, इतर अनेक नेते आहेत, म्हणजे मी काही फक्त ओबीसी नेते आहेत, ते कोणीच का नाही बोलत?
नाही, ते ते पक्षांच्या अजेंड्यावर काम करतात. पक्षाची वक्रदृष्टी त्यांना परवडणारीही नसते. पण मी त्यांना हेही सांगेन जबाबदारीनं की ते ज्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढले ते पुन्हा मराठी आहेत. यांचं ओबीसी पण असणं हे त्यांना निवडणूक जिंकताना ओबीसीनी त्या मोठ्या ताकदीनं त्यांच्या मागं उभं राहणं हे ते कुठंतरी विसरत आहेत. कुठल्याही ओबीसी आमदाराचं, कुठल्याही ओबीसीच्या मंत्र्याचा मतदारसंघ सांगा, त्यांना फक्त आणि फक्त ओबीसीनी निवडून दिलंय, तरीही ते ओबीसीची बाजू घेत नाही.
असं कसं? मतदान तर सगळेच करतात ना.
नाही, मला माहिती आहे, आम्ही सांगतो ना, मतदान तर सगळेच करतात, गुप्त मतदान पद्धती आहे.
हा मग.
पण आम्हाला माहिती आहे ना, आता इथं गुप्त मतदान पद्धती जरी असली तर बूथवरती कोणाला लीड मिळाला हे तर कळतं ना. काय म्हणतो मी, लक्षात येत आहे का? त्यामुळं संघर्ष माहिती आहे ना, ओबीसीच्या माणसाला कोण मतं देतं आम्हाला माहिती आहे ना.
तुमचं म्हणे मराठी देतच नाहीत.
आणि लिहून देतो ना मी, गावं वाड्या वस्त्या भाजपकडे अनेक संशोधन करणाऱ्या, सर्वे करणाऱ्या एजन्सी आहेत. भाजपला कुणी मतदान दिलं हे एकदा भाजपने ह्या एजन्सीचं एकदा परत सर्वे करावा. आमच्या वाड्या वस्त्या तांड्या ओबीसीची माणसं, आम्ही भाजपचा ऑप्शन निवडलाय सगळ्या लोकांना आणि जाहीर निवडलाय. फॅक्टपासून तुम्ही किती दूर पळणार? पण तरीही जर देवेंद्र फडणवीसांना वाटत असेल की अजितदादा माझ्याबरोबर पाहिजेत आणि एकनाथ शिंदे माझ्याबरोबर पाहिजेत आणि अजितदादांना बरोबर घेतल्याशिवाय आपल्याला चालू शकत नाही, परत त्यांना अर्थमंत्रीपद देत असतील आणि परत अजितदादा ओबीसींची पिळवणूक करत असतील, तर मग आता आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही सांगा.